नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत संजय गांधी निराधार अनुदान योजनेबद्दल आणि त्याच्या पैशाच्या वितरणासंबंधी आलेल्या ताज्या अपडेटबद्दल. लाभार्थ्यांसाठी ही एकदम आनंदाची बातमी आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या मनात प्रश्न होता की पैसे कधी जमा होतील, तर आता अधिकृत अपडेट मिळाला आहे की दहा सप्टेंबरपासून खात्यात पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू होणार आहे. पण लक्षात ठेवा, ही प्रोसेस एका दिवसात संपत नाही. जसं आपण बँकेत रांगेत उभा राहतो आणि एका मागोमाग एकाला पैसे मिळतात, तसंच इथेही होतं. सुरुवातीला एखाद्या जिल्ह्यात पैसे जमा होतात, त्यानंतर दुसऱ्या जिल्ह्यात, मग तिसऱ्या जिल्ह्यात, असं करून हळूहळू सर्वांना पैसे मिळतात. म्हणूनच चार ते पाच दिवसांचा वेळ लागतो. म्हणजे एखाद्या जिल्ह्यात दहा तारखेला सुरुवात झाली तर दुसऱ्या जिल्ह्यात अकरा किंवा बारा तारखेला पैसे जमा होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सर्व लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे नक्की जमा होतात, फक्त दिवसांचा फरक पडतो, म्हणून काळजी करण्याची गरज नाही. मित्रांनो, या योजनेबद्दलची एक महत्त्वाची अधिकृत नोटीस सरकारकडून जाहीर झाली आहे. त्यामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजल्यापासून ते दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत डी बी टी पोर्टल बंद राहणार आहे. म्हणजेच या दोन दिवसात लाभ वितरणाचं कामकाज होणार नाही. पोर्टल तात्पुरतं बंद असल्यामुळे त्या काळात कोणाच्याही खात्यात पैसे जमा होणार नाहीत. पण दहा सप्टेंबर नंतर लगेचच खात्यात पैसे जमा होण्याची प्रक्रिया सुरू होईल. याचा सरळ अर्थ असा की ही फक्त तांत्रिक प्रक्रिया आहे. लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे नक्की जमा होतील, म्हणून कुणालाही काळजी करण्याची गरज नाही. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे चौदा ते पंधरा सप्टेंबरपर्यंत सर्व लाभार्थ्यांचे पैसे क्लिअर होतील अशी खात्रीशीर माहिती समोर आलेली आहे. म्हणून कुणालाही टेन्शन घेण्याची गरज नाही. कधी कधी खात्यात पैसे जमा होण्यासाठी एक ते दोन दिवस लागू शकतात, कारण ही संपूर्ण प्रोसेस टप्प्याटप्प्याने केली जाते. पण यामध्ये कोणत्याही लाभार्थ्याला वंचित ठेवलं जाणार नाही. सर्वांच्या खात्यात रक्कम नक्की जमा होणार आहे. म्हणून प्रेक्षकांनो, जर अजूनही तुमच्या खात्यात पैसे आले नसतील तर काळजी करू नका, काही दिवसातच तुमच्याही खात्यात ही रक्कम जमा होईल. तर मंडळी, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे येत्या काही दिवसातच तुमच्या खात्यात जमा होणार आहेत. ही खूप मोठी आणि आनंदाची बातमी आहे. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि इतर लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढील अपडेटसह, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.